नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस यांची दोन हजार एकवीसच्या भरतीचा अपडेट इथं आलेला आहे. तर काय आहे हा अपडेट, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन यांच्या पोलीस विभागातील कक्ष नाईन कनिष्ठ आस्थापना भरती कामकाज, नवीन प्रशासकीय इमारत, दुसरा मजला, पोलीस आयुक्तालय, बृहन्मुंबई यांचं सव्वीस दोन दोन हजार चोवीसचं हे पत्र जाहीर झालेलं आहे. नियुक्ती सूचना क्रमांक दहा, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीसची लिस्ट इथं जाहीर करण्यात आलेली आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस पोलीस शिपाई पदावर अस्थायी व निवड तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबतचा हा अपडेट इथं आलेला आहे. उपरोक्त संदर्भानुसार पोलीस मुंबई पोलीस शिपाई पदाची अंतिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती निकषाचा अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आली आहे. दरम्यान उमेदवारांची वैद्यकीय तपासणी घेण्यात आली असून सदर वैद्यकीय तपासणीमध्ये पात्र ठरलेल्या चारित्र्य पडताळणी अहवाल निरंक प्राप्त झालेल्या तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाच्या प्रमाणपत्रांची पडताळणी होऊन पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश प्रदान करण्यात येत आहेत. सोबतच्या यादीत नमूद केलेल्या सर्व उमेदवारांनी दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस व दिनांक एक तीन दोन हजार चोवीस रोजी नियुक्ती आदेश घेण्यासाठी नायगाव संकुल हॉल, सशस्त्र पोलीस मुख्यालय समोर, नायगाव दादर येथे सकाळी आठ वाजता हजर राहावे, याबद्दलचं आवाहन या लेटरमधनं करण्यात आलेलं आहे. उमेदवारांना नियुक्ती व पत्र स्वीकारण्याकरिता बोलवण्यात आले म्हणून नियुक्ती प्राधिकार प्राप्त झाला असे समजण्यात येऊ नये. भरती प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरल्यास निवड रद्द करण्यात करण्याचे अधिकार नियुक्ती प्राधिकाऱ्यास आहेत, याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. नियुक्तीसाठी येताना न चुकता सोबत आणावयाचे आवश्यक बाबी लक्षात घ्या. भरती ओळखपत्र, मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षेचं, त्याचबरोबर चार पासपोर्ट साईज फोटो, त्याचबरोबर आधार कार्ड व पॅन कार्ड, दैनंदिन गरजेच्या वस्तू घेऊन पोलीस प्रशिक्षणाच्या तयारीने न चुकता हजर राहावे. त्याचबरोबर आवेदन अर्जामध्ये नमूद केलेली मूळ कागदपत्रे, सामाजिक समांतर आरक्षण सिद्ध करण्यास सक्षम प्राधिकाऱ्याने निर्गमित केलेले प्रमाणपत्रे, वयाचा दाखला, शैक्षणिक अर्हता, अधिवास प्रमाणपत्र, S S C, I T I व इतर प्रमाणपत्र सोबत न्यायचे. त्याचबरोबर शासनाने वेळोवेळी विहित केलेला लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र, संगणक हाताळणी प्रमाणपत्र, नियुक्तीपूर्वीचे हमीपत्र, जन्मतारखेचं हमीपत्र नमून नमुना सोबत जोडलेला असून तो सुवाच्य स्वाक्षरात सोबत भरून आणावेत.
त्याचबरोबर सोबत नियमित वापरण्यास लागणारे कपडे, विश्रांतीकरिता साहित्य, दरी, मच्छरदाणी, पांघरूण, ताट, वाटी, तांब्या, ग्लास, दाढीचे साहित्य पुरुषांकरिता, खाकी हाफ पॅन्ट, दोन पांढऱ्या बनियान, कॅनव्हास शूज एक जोडी, खाकी नायलॉन सॉक्स दोन जोडी, दोनशे पाणी वह्या, एक पेन, गांधी टोपी, एक लोखंडी बकेट, ट्राउझर महिलांकरिता, दोन पांढरे शर्ट इत्यादी साहित्य सोबत आणावे. सोबत मेस ॲडव्हान्स दोन हजार रुपये घेऊन यायचा आहे. तसेच संपर्कासाठी दिलेल्या मोबाईल क्रमांक व ईमेल I D अद्ययावत ठेवावा. उमेदवाराने आपल्यासोबत चैनीच्या वस्तू किंवा किमती वस्तू, उदाहरणार्थ सोन्याचे दागिने इत्यादी वस्तू आणू नयेत. अशा वस्तू हरवल्यास किंवा चोरीला गेल्यास कोणीही तक्रार विचारात घेतले जाणार नाही. विशेष सूचना लक्षात घ्यायच्या आहेत. भरती आवेदनपत्र नसल्यास अथवा अपूर्ण कागदपत्र प्रमाणपत्र असल्यास नियुक्ती देण्यात येणार नाही. नियुक्तीसाठी दिलेल्या दिनांकाच्या वेळी गैरहजर राहिल्यास पूर्व सूचना न देता निवड रद्द करण्याबाबतची कारवाई करण्यात येईल. याची उमेदवाराने नोंद घ्यायची आहे व न चुकता हजर राहावे. सदरची पोलीस शिपाई पदाची अस्थायी नियुक्ती ही नियुक्ती आदेशातील अटी व शर्तींच्या अधीन राहून आहे व सदरहू अटी शर्ती उमेदवारास बंधनकारक राहणार आहेत. सो सामान्य प्रशासनचं महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचं प्रमाणपत्राचा नमुना इथं दिलेला आहे. तुम्हाला स्वतःवरून स्वतःचा साक्षांकित प्रत हे घेऊन जायची आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस. त्याचबरोबर मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस प्रक्रियेअंतर्गत उमेदवारांनी घ्यावयाचे हमीपत्र सुद्धा इथं दिलेलं आहे. तर याचंही फॉर्मॅट प्रिंट करून तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचबरोबर संगणक हाताळणी व वापर करण्याबाबतचे प्रमाणपत्र धारण करण्याबाबतचे हमीपत्र इथं दिलेलं आहे. त्याचबरोबर वित्त विभागाचं हमीपत्रसुद्धा इथं आहे, तेही तुम्हाला लिहून सबमिट करायचं आहे. इथे विद्यार्थ्यांची लिस्ट दिलेली आहे की ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. एकोणतीस दोन दोन हजार चोवीस सकाळी नऊ वाजेला या विद्यार्थ्यांनी नायगाव येथे प्रेझेंट राहणं गरजेचं आहे. एकोणतीस तारखेपासून त्यांची ट्रेनिंग इथे चालू होणार आहे. सो वरील दिलेल्या साहित्य आणि डॉक्युमेंटसहित या संपूर्ण विद्यार्थ्यांनी तिथे अवेलेबल होणं गरजेचं आहे. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.